नमस्कार, राम राम.
सर, मी हे उसावर
मी आता एक मिनिट, करोडी तालुका हदगाव येथील श्रीमान संभाजी शिंदे यांच्या शेतावर आलेला आहे. त्यांचा खोडव्यावरचा हा गहू आहे. ऑक्टोबर महिन्यात ऊस गेल्यानंतर त्या ऊसाची वहिती करून त्यांनी या गव्हाची पेरणी केली. तर गहू खूप जबरदस्त आहे. गव्हाच्या बालिया म्हणजे ओंबिया खूप जबरदस्त आलेल्या आहेत. वाढही चांगली झालेली आहे. तर त्यांनी या गव्हाच्या वाढीसाठी, हे उत्पादन घेण्यासाठी काय काय उपाययोजना केली त्यांच्याच तोंडून आपण ऐकू. नमस्कार शिंदे साहेब.
सर, मी हे गव्हाला सुद्धा हेच वापरलं सर.
वापरलं मल्टीप्लायर का?
हां, टोटल वापरलं सर.
आणि
एकदा वापरलं होतं. खूप गहू छान आहे.
हां, किती वापरलं एकरी?
मला
किती वापरलं हे?
सर, हे दोन पुडे वापरले सर एकरी.
एकरी म्हणजे दोन पुडे की 2 किलो?
2 किलो समजा सर हे.
हां, आता ते अर्धा पाव पावाचा एक पुडा आहे.
हां हां, 2 किलो वापरले सर.
कसं वापरलं, खतामध्ये मिसळून की पाण्यात?
सर, हे खतामध्ये.
खतामध्ये मिसळून वापरलं.
हां सर, खतामध्ये टाकले हे. त्याच्यामुळे गहू
तर तुम्हाला चांगला वाटतो का गहू?
सर, या पुड्यामुळं गहू खूप एवढा चांगला वाटतो. असा गहूच बसला नव्हता या खोडीवर असा.
खोडव्यावर.
खोडीवरचा होय सर.
खोड्यावरच आहे नाही का?
हां, त्याच्यामुळं ऊस गेल्यानंतर सर घेतला आहे गहू.
म्हणजे तुम्ही ऊस ऊस गेल्यानंतर.
असं झालं त्याच्यामुळं.
हां, अच्छा अच्छा अच्छा.
हां
तर याच्या मल्टीप्लायरचे रिझल्ट चांगले आहेत असं तुमचं म्हणणं आहे?
सर, हे खूप छान आहे सर. सर, मी 10 एकरला सुद्धा ते तुम्ही दिलेलं वापरलं तरी त्याचा रिझल्ट खूप आला सर छान.
अच्छा. तुम्हाला ऊसाचं मागच्या वर्षी वापरला तर ऊसाला तर कसा रिझल्ट आला ऊसाला?
सर, मला नेमानं 65चं आवरेज आला.
हां.
खोडव्याला 50 टनचा आला.
अच्छा अच्छा.
हां.
म्हणजे तुम्ही ऊसाला, गव्हाला हे मल्टीप्लायर वापरलं.
हो सर, त्याची कलर, त्याची नंबरची अशी हे राहते काळीका ऊस छान दिसते.
हं. जाडी जाडी. हां, अच्छा. जाडी, लांबी वाढ,
जाडी होते त्याची डबल त्याची आहे की नाही, फुटव्याची संख्या जास्त होते.
फुटव्याची संख्या.
असा धांडा आहे की नाही सर, पोगर राहत नाही, त्याचे वाढ होऊ शकते.
अच्छा अच्छा.
हां हां सर, मी कमीत कमी 10 एकरला ऊसाला वापरलेला आहे.
म्हणजे एकंदरीत मल्टीप्लायरचा वापर शेतकरी.
हां हां.
अच्छा अच्छा. धन्यवाद धन्यवाद. तर मल्टीप्लायरचा शेतकऱ्यांनी वापर करायला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
हो हो सर.
धन्यवाद. ओके.